नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. टिफिन सिरीज सुरू आहे आणि टिफिन सिरीजमध्ये आज आपण पौष्टिक आणि चविष्ट आणि त्याचबरोबर झटपट होणारे बीटाचे घावन कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. बीटाचे घावन म्हणजे जे पीठ आपण घावन तयार करण्यासाठी वापरतोय त्यामध्ये बीट घालून हे घावन मी तयार केलेलं आहे. एकदम चविष्ट आणि पौष्टिक घावन तयार होतात, त्याचबरोबर झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी दहा मिनिटात तुम्ही हे घावन तयार करू शकता. डबा करायचं म्हटलं की सकाळी खूप घाई गडबड असते आणि मुलांना काहीतरी नवीन पाहिजे असतं, तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. एकदम पौष्टिक घावन तयार होतात आणि मुलांना आवडतील अशी याची चव लागते, चवीला सुद्धा एकदम मस्त लागतात. तर या पद्धतीने तुम्ही घावन नक्की करून पहा. या अगोदरच्या रेसिपीमध्ये मी मोदक तयार केलेले आहेत, व्हेज मोदक, त्यामध्ये सुद्धा मी भरपूर बीटाचा वापर केलेला आहे. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्रत्येक जेवढ्या टिफिनच्या रेसिपी आहेत तेवढ्या रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या अगोदर सुद्धा मी पौष्टिक रेसिपी मी दाखवलेली आहे. त्याचबरोबर आजची रेसिपी सुद्धा खूप मस्त आहे, सोपी आहे आणि एकदम मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. नक्की करून पहा. या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बीटाचे घावन करण्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक खिसणीने बीट खिसून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, जेवढं बारीक बीट खिसता येईल तेवढं बारीक खिसून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर या घावनांमध्ये तुम्ही हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर सुद्धा घालू शकता, पण इथे मी फक्त बीटाचा वापर करून हे घावन तयार करते. बीट घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि यामध्ये पाणी घालूया. तर पाणी आपण वाटीने मोजूनच घालूया, म्हणजे तुम्हाला पाण्याचा अंदाज येईल. सुरुवातीला एक वाटी पाणी घालूया आणि थोडंसं मिक्स करून नंतर दुसरी वाटी घालूया, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स करता येईल. आणि शक्यतो एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी एवढं लागतं, कारण घा घावनाचं जे बॅटर आहे ते एकदम पातळ असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळ सुद्धा नाही, म्हणजे आपले घावणं मस्त होतील, जाळीदार होतील. तर आता आपण ghavan करायला सुरू करूया. गॅसवरती मी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. याला थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका छोट्याशा कपड्याने तेल लावून घेऊ शकता किंवा अर्धा कांदा कट करायचा आणि त्याने सुद्धा तेल व्यवस्थित लावून घेऊ शकता. आता हे बॅटर परत एकदा असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण यामध्ये जे तांदळाचं पीठ असतं ते तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा, म्हणजे ghavan आपली छान जाळीदार होतात. पूर्ण तव्यावरती हे बॅटर छान पसरवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोडा वेळ गॅस मोठा ठेवायचा, नंतर मिडियम गॅसवरती हे ghavan छान भाजून घ्यायचं आहे. तवा फिरवून हे ghavan मी व्यवस्थित सगळ्या बाजूनी भाजून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता याला मधोमध असा लालसर रंग आलेला आहे. आपलं ghavan खालच्या बाजूने छान भाजलं. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने थोडंसं खरपूस भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी हे ghavan छान भाजलेलं आहे. आता आपण हे ghavan काढून घेऊयात. तर इथे मी आपण जी पुरणाची चाळण असते ती घेतली, याच्यावरती आपण हे ghavan ठेवूया. आपण ताटामध्ये काढून घेतो त्यावेळेस ते घामेजतं आणि त्यामुळे ते ghavan चिकटून बसतं. त्यामुळे अशा पद्धतीने सुरुवातीला ghavan हे पुरणाच्या चाळीवरती किंवा तुमच्याकडे भाकरीची टोपली असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हे ghavan काढून थोड्या वेळासाठी थंड करून घ्या आणि नंतर तुम्ही हे एका प्लेटमध्ये ठेवू शकता. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची घावणं सुद्धा करून घेऊया. झटपट तयार होणारी मऊ लुसलुशीत व जाळीदार बीटाची ghavan तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मऊ लुसलुशीत अशी ही ghavan तयार होतात आणि खूप छान अशी याला जाळी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मुलांना ghavan किंवा डोसे खूप आवडतात, तर आज आपण ही रेसिपी टिफिनसाठी बनवलेली आहे. झटपट तयार होते, सकाळी खूप घाई गडबड असते, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची ghavan मुलांना करून देऊ शकता. यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या बारीक चिरून घातल्या तरी सुद्धा चालेल कांदा घालू शकता, काकडी घालू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर कोबी, ढोबळी मिरची अशा पद्धतीने यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या घालून अशा पद्धतीचं घावन तयार करून घेऊ शकता आणि मुलांना एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर मुलांच्या डब्यासाठी आज आपण हे घावन तयार केलेलं आहे आणि या घावनाबरोबर खाण्यासाठी मी इथे बटाट्याची भाजी केलेली आहे. तर याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली नाही. बटाट्याची भाजी किंवा खोबऱ्याची चटणी या अगोदर मी खूप साऱ्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. तर आज मुलांच्या टिफिनसाठी म्हणून मी ही बटाट्याची भाजी बनवलेली आहे. या घावनांबरोबर मुलांच्या टिफिनला तुम्ही बटाट्याची भाजी देऊ शकता. सहसा घावनाबरोबर खाण्यासाठी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवली जाते. या अगोदर मी तुम्हाला खूप साऱ्या खोबऱ्याच्या चटणीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. या अगोदर तुम्हाला मी नाचणीचा व हिरव्या मुगाचा डोसा दाखवलेला आहे, त्यामध्ये मी खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. त्याबरोबर इन्स्टंट तयार होणारी आंबोळी त्याच्यामध्ये सुद्धा मी रेसिपी दाखवलेली आहे. त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असा पौष्टिक मुलांचा टिफिन तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पाहू शकता. अगदी पौष्टिक असे हे घावन तयार होतात, मऊ लुसलुशीत होतात. लहान मुलांनाच काय, तुमच्या घरामध्ये कुणालाही तुम्ही हे घावन तयार करून देऊ शकता. नाश्त्याला झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.